नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आता आपल्याला ब्लाऊजच्या स्लीव्ज तयार करायच्या आहेत. तर याला पहा, वर्क दोऱ्यामध्ये एम्ब्रॉयडरी केलेला ब्लाऊज आहे. वर्कला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओ. वेल्वेटचा वर्क ब्लाऊज आहे, गोल्डन दोऱ्यात वर्क केलेला आहे. तर हे पहा, आपल्याला जशी या ब्लाऊजवर वर्कमध्ये डिझाईन आलेली आहे, आपल्याला ती डिझाईन काढायची आहे, म्हणजेच काढायची म्हणजेच तशीच स्लीव्जला करायची आहे. तर मी पहा आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते कशी आहे ती डिझाईन स्लीव्जला तयार करायची ते. तर चला मग आपण स्टार्ट करूया. तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, वेल्वेटचा कपडा जास्त सरकतो आणि जॉईन करण्यासाठी जड जातं, तर तुम्ही लक्ष द्या आणि लक्ष देऊन नीट व्हिडिओ पहा. तर हे पहा, आतल्या साईडला तुम्हाला दिसत आहे ना गोल्डन दोऱ्याची डिझाईन, त्याच्यावर हाफ इंच अस्तर जास्त सोडून ते पहा आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. कारण का सरळ टीप मारून अस्तर आणि कपडा जॉईन करून नाही घेतला तर ती डिझाईन आहे ती काढणं शक्यच नाही आहे. तर आपल्याला आधी एक सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि खूप छान ट्रिक्स आहे वेल्वेटचं ब्लाऊज शिवण्यासाठी. तर हे पहा, एकदम व्यवस्थित आहे. अशा प्रकारेच तुम्ही पूर्ण ब्लाऊजसुद्धा शिवू शकता, सोपी ट्रिक आहे. आणि लक्षात ठेवा, वेल्वेटचं ब्लाऊज शिवताना कधीही अस्तर खालच्या साईडला ठेवायचं नाही, कपडा उलटा ठेवायचा. जर सरळ कपडा ठेवला तर वेल्वेटचा कपडा सरकत नाही. तर आता आपण तेच वाही समोरासमोर यावी म्हणून आपण तसंच प्रकारे दुसरी स्लीव्ज पण जोडून घ्यायची आहे आणि व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर हे पहा, मी ती पण स्लीव्ह जोडून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला आता एक तयार करून दाखवते. हे पहा, आतल्या साईडला म्हणजे उलट्या बाजूला छान वर्क उमटून दिसत आहे. तर आपल्याला तशीच वर्क काढायची आहे. तर मी स्लीव्ज तयार करून दाखवते. तर हे पहा, 1.5 इंच म्हणजे 1.5च्या मापाची शिलाई घ्यायची आहे, शिलाई करायची आहे, कमी जास्त करतो आपण तिथून. आणि मस्त आकार देत देत आपल्याला थोडंसं सेट करत करत आपल्याला पूर्ण जसं स्लीव्जला डिझाईन आहे गोल्डन दोऱ्यात वर्क केलेली, तसं आपल्याला ती डिझाईन टीच करून घ्यायची आहे, म्हणजे शिवून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, अस्तरची वडाताण खेचाखेच व्हायला नको, मग व्यवस्थित लक्ष देऊन पहा. तर मी हे जोडून घेतलेलं आहे. आणि वेल्वेटचा ब्लाऊज शिवायला ज्यांना खूप जास्त वेळ लागतो ते तर हे ट्रिक्स म्हणजे ही पद्धत माझी नक्कीच ट्राय करू शकता, त्याने तुम्हाला खूप सोपं जाईल. आणि हे पहा, आता आपण टिप मारून घेतलेली आहे ना एकदम व्यवस्थित म्हणजे आकारावर. तर आपण जी पहिल्या वेळेस मारलेली टिप होती, म्हणजे जी सरळ लाईनीमध्ये टिप मारलेली होती, ती आपल्याला खोलून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे आकार व्यवस्थित निघतील. कारण का पुढच्या साईडला जर टिप असेल तर आपल्याला त्या टिपापासूनच पलटी मारावी लागणार आहे आणि जी आकार याला अजिबात येणार नाही ब्लाऊजला. तर मी ती टिप खोलून घेतलेली आहे आणि आता आपल्याला कपडा शिल्लक कट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, कपड्याच्या मापाचं खाली अस्तर ठेवलेलं नव्हतं, अस्तर हाफ इंच होतं, त्याच्यातलं थोडंसं कट करून गेलं आहे, थोडंसं ब्लाऊजला आहे. तर आपल्याला जे टोक दिसतात त्या टोकाला आपल्याला कट लावायचे आहेत, म्हणजे जसं चौकोनी गळ्याला त्याला आपण टक लावतो तसंच लावायचे आहेत. तर हे पहा, आपल्याला हाताच्या साहाय्याने म्हणजे बोटाच्या साहाय्याने त्याचे आकार बाहेर व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून टीप मारली तर आतल्या साईडला राहतील. तर हे पहा, मी काढून घेतलेले आहेत. तर हे पहा किती सुंदर आलेलं आहे डिझाईन आणि वर्क लेस पण, म्हणजे गोल्डन दोऱ्यापासून वर्क केलेलं ब्लाऊजची बॉर्डर आहे ती पण खूप छान दिसत आहे. हे तुम्ही पहा. आणि आपल्याला आता सरळ म्हणजे हाताने सेट करत त्या बॉर्डरची डिझाईन बाहेर ठेवत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. हे पहा, पुढं दिसत नाही आहे ती डिझाईन आणि मशीन चालवली त्याच्या पाठीमागं जिथं आपण दाबटीप मारलेली आहे तिथं व्यवस्थित पहा तुम्ही किती छान वर्क डिझाईन तयार झालेली आहे. पुढच्या साईडला दिसत नाही, पण ज्याला बी आपण टच फिनिशिंग देतो नंतर, म्हणजेच फिनिशिंगसाठी नंतर काहीतरी करतो नवीन, ते खूपच छान वाटत असतं. आणि हे पहा, आपण नुसती पलटी मारलेली असती तर त्याला फिनिशिंग राहिली नसती. ही खूप छान फिनिशिंग आलेली आहे. तर आपण जोडून घेऊ. आणि स्लीव्हचा कपडा कट करून आणला होता बहुतेक कस्टमरने, तर ब्लाऊजचा तर तो कमी पडत आहे, तर मला दोन्ही साईडला पण ह्याला जॉईंट द्यावा लागतील. ब्लाऊजचा कपडा जर कमी पडला तर जॉईंट कसा द्यायचा हा व्हिडिओ पण मी अपलोड नक्कीच लवकर करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी जॉईंट द्यायचा दाखवू शकत नाही, कारण का व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. तर ही पहा आपली स्लीव्ज तयार झालेली आहे आणि हातावर पण खूप किती छान दिसत आहे हे पहा. तर अशीच आपल्याला स्लीव्ज ही दुसरी पण तयार करून घ्यायची आहे. आणि मस्त बघा, आता मी पलटी मारून टीप मारलेली आहे. तर मी आता जॉईन करून घेत आहे आणि आपल्याला शिल्लक कपडा कट करून घ्यायचा आहे. अस्तरचा कपडा शिल्लक कट करू नका, आपल्याला त्याच्यावरच कपड्याचं म्हणजे ब्लाऊजच्या कपड्याचं जॉईंट द्यायचं आहे, ते सोपं जाईल आपल्यासाठी. तर हे पहा, मी डिझाईन एकदम व्यवस्थित काढलेली आहे आणि किती मस्त राऊंड दिसत आहे.